नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य विभाग जिल्हा परिषद पालघर याची 50%ची कागदपत्र पडताळणीसाठी यादी लागलेली आहे आणि यावरून आपल्याला एक समजते की इथे फवारणी कर्मचारी इथे आहे की नाही. तर बघा, विषय जिल्हा परिषद पालघर अंतर्गत आरोग्य सेवक पुरुष 50% नॉन पेसा सरळ सेवा पदभरती परीक्षा 2023 कागदपत्रे पडताळणी करता 9/12/2024 रोजी सकाळी 10 वाजता उपस्थित राहण्याबाबत, म्हणजे 9 तारखेला यांचे डॉक्युमेंट आहे. आणि इथे बघा, आपण जर बघितलं तर खुल्यामध्ये जर चेक केलं, कारण की ते खुल्यामधून घेणार होते, तर बघा खुल्यामध्ये आपण डायरेक्ट बघूया इथे फवारणी सर्टिफिकेटवाले आहे की नाही आहे इथे. तर बघा, ओपन खुला 21 जागा, सर्वसाधारण 14, खेळाडू 1, माजी सैनिक 3, प्रकल्पग्रस्त 1, अंशकालीन कर्मचारी 2. तर बघा, पहिला जो आहे टॉपर तो 170वाला आहे, दुसरा 160वाला, 156, 56, 154, 154, त्यानंतर 152, 152, 150, 148. त्यानंतर डायरेक्ट खेळाडू आहे 100 मार्काला, त्यानंतर माजी सैनिक 106वाला, त्यानंतर 2 माजी सैनिक उपलब्ध नाही, म्हणजे इथे 2 माजी सैनिकची जागा मिळणार आहे. खुला प्रकल्पग्रस्त 124 आहे, अंशकालीन कर्मचारीची जागासुद्धा भेटणार आहे, 2 जागा इथे. त्यानंतर प्रतीक्षा यादी दिलेली आहे. प्रतीक्षा यादीमध्ये जरी चेक केलं आपण त्यामध्ये सुद्धा दिसत नाही, म्हणजे इथे सर्टिफिकेटवाले विद्यार्थी बहुतेक नसावे. तर ही यादी जर तुम्हाला बघायची असेल तर मेरिटनुसार लागलेली आहे ही यादी, म्हणजे इथे फवारणी चे जे सर्टिफिकेटवाले विद्यार्थी आहे इथे बहुतेक नसावे. तर असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि ती यादी जर असेल तर आपण नक्की टाकू. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच, धन्यवाद. ही यादी जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्रामवर टाकलेली आहे. धन्यवाद.